शहरातील नागरिकांनी गुंठेवारी नियमितपणे करण्याला आक्षेपार्ह प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे आता मनपा प्रशासनच नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. महापालिकेने आता घरोघरी जाऊन सर्व्हे करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच हा सर्व्हे सुरू केला जाणार आहे. त्यामुळे आता मनपा आपल्या दारी असणार हा नवा उपक्रम शहरात सुरू होणार आहे.
मनपाचे पथक गुंठेवारीबाबत सर्वेक्षण करताना संबंधित घरांची गुंठेवारी केलेली नसल्याने त्यांना तात्काळ नोटीस दिली जाणार आहे. या नोटिसी मिळाल्यानंतर नागरिकांनी पुढील 30 दिवसात गुंठेवारी अंतर्गत आपापल्या मालमत्ता नियमित करून घ्याव्यात, अन्यथा थेट गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा प्रशासक जी. श्रीकांत यांनी दिला. राज्य शासनाने गुंठेवारी अधिनियम 2001 मध्ये बदल करत सुधारित कायद्यानुसार डिसेंबर 2020 पर्यंतची अनधिकृत बांधकामे नियमित करण्यासाठी मुदतवाढ दिली होती. महापालिकेने गुंठेवारी नियमितीकरणाची मोहीम राबवली. सवलत असेपर्यंत नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर गुंठेवारी नियमितीचा प्रतिसाद मिळत नसल्याचे समोर आले. गुंठेवारी शुल्कात पूर्वीप्रमाणे 50% सवलत देण्याची मागणी माजी पदाधिकारी व नागरिकांमधून वारंवार केली जात आहे. मात्र प्रशासक जी. श्रीकांत यांनी सवलत देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. उलट गुंठेवारी प्रतिसाद वाढण्यासाठी प्रशासन कडक भूमिका घेण्याच्या तयारीत आहे. याविषयी प्रशासक जी. श्रीकांत यांनी सांगितले की, गुंठेवारी नियमितीकरिता आता प्रशासन घरोघरी जाऊन सर्व्हे करणार आहे. लवकरच हा सर्व्हे सुरू केला जाईल. यातून ज्यांनी गुंठेवारी करून घेतलेली नाही त्यांना दारावर नोटीस दिली जाणार आहे. MRTP ॲक्टनुसार ही नोटीस बजावली जाणार आहे. ही नोटीस मिळाल्यानंतर नागरिकांनी 30 दिवसाच्या आत आपल्या मालमत्तेची गुंठेवारी करून घ्यावी, नसता त्याला कारवाईला सामोरे जावे लागेल, असे आवाहन जी. श्रीकांत यांनी यावेळी केले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.